राहाता शहरातील ग्रामस्थांचे ग्रामदैवत असलेल्या वीरभद्र महाराज यात्रेत येणाऱ्या राड पाळण्याचे टेंडर नुकतेच भरण्यात आले होते. यामध्ये राहाता शहरातील सामाजिक कार्यकर्ते तुषार सदाफळ यांनी देखील टेंडर भरले असून काही दिवसांपूर्वी सदाफळ वगळता बाकी टेंडर धारकांनी माघार घेऊन सदाफळ यांना ते टेंडर देण्याचे ठरवले. मात्र राजेंद्र पिपाडा यांनी हस्तक्षेप करून श्रीरामपूरच्या टेंडर धारकाला त्रास देऊन बळजबरीने टेंडर भरण्यास सांगितले असल्याचे टेंडर धारकांनी सांगितले आहे. क्या हुआ था, आप टेंडर भर रहे थे लेकिन आ, आज फिर से आ गए और क्या
नहीं, नहीं, इसके पहले जो अभी आके पहले टेंडर भरा था मैंने, तो उतना साहित्य नहीं मेरे पास में, सिर्फ दो ही आइटम है क्या, और दो आइटम के ऊपर वीरभद्र यात्रा का होने वाला नहीं, तो इसके लिए मैं यहाँ पे आके ऑफिस कल जाके अर्ज दिया कि भाई मेरे पास में इतने ये दो दो साहित्य इसके अंदर वो ये यात्रा होने वाली नहीं करके. और आज मुझे सुबह में यहाँ पे बुला के लिए राजेंद्र पिपाड्याच्या ऑफिसवर मला बिगर विचारता अर्ज बनवलं त्यांनी, त्याच्यावर सही घेतली. मी पूर्ण ते अर्ज वाच वाचलेलं नाही काय, त्याच्यामध्ये असं असं लिहिलेलं होतं की बुवा अमकं अमकं माणसाने याला धमकी भरलेली आहे काय, अशा प्रकारची काहीच घटना झालेली नाही.
नाही, नेमकं काय काय त्याचा प्रकार होता तो, काय नेमकं होता धमकी म्हणजे नेमकं काम काम म्हणजे नेमकं काय ते घडलं?
नाही नाही ते अर्जामध्ये असं लिहिलेलं होतं का भो मला अं, तुषार अं, सदाफळे यांनी का धमकी दिली भाऊ का भाऊ इथं साहित्य तुझं आणू नको म्हणून. असं काहीच घडलेलं नाही, ते भेटले बी नाही मला आणि त्यांनी बोलले बी नाही. उलट मी त्यांच्यापाशी गेलो होतो का भाई टेंडर मला कमीत कमी याच्यामध्ये द्या, घेऊन द्या म्हणून, आणि त्याच्यामध्ये माझ्यापाशी दोनच साहित्य आहे काय, इतकी मोठी यात्रा पार पडू शकते नाही म्हणून मी मला आज यांनी बोलून घेतलं. असा असा प्रकार मला सांगा घडून घेतले यांनी.
नाही, काय नेमकं तो प्रकार घडला तो प- नगरपालिकेत गेले तुम्ही गेले असं?
नगरपालिकेमध्ये गेलो मी, त्यांनी अर्ज माझ्या हातामध्ये नाही दिला, गेटीच्या बाहेर अर्ज दिला.
कोणी नाही दिलं, कोणी अर्ज दिला नाही तुमच्या हातामध्ये?
ते पिपाडा साहेबांचं जे पी आहे का
हं.
शिंदे म्हणून त्यांनी. मग पोचपाशी गेलो मी तिथं जरा गेलो तर ते त्यांना लगेच फोन आला का ताबडतोब त्यांच्यापासून अर्ज घेऊन टाका. मी वाचता वाचता ते सदाफळे त्यांचं नाव वाचलं फक्त तितकं का बहिणी असं जे धमकी भरली, तरी मी त्यांना सांगितलं पोचवायला का तितकं ते खोडून टाका काय, तिने लगेच पोच दिलं मला बाहेर काढून दिलं. बाहेर जसं आलो मी तसं माझ्यापासून कागद त्यांनी ते मला सांगायला त्यांनी घेऊन टाकलं काय. त्याच्यानंतर मी बाहेरून मग तुषार भाऊला फोन लावलो की बा असं असं त्याच्यामध्ये निवलेलं होतं काय. बस इतकं घडलं.
आता काय तुमचं काय म्हणणं काय आता तुम्हाला टेंडर म्हणजे तुमच्याकडे साहित्य कमी असल्यामुळे आता तुम्ही अं, हा.
नाही, सगळे मिळून घेऊन आम्ही जे दरवर्षी जे लावते नाही इथं त्यांना दोन ते दोन तीन लोक, मी एक जमता असं तीन चार लोक मिळून आम्ही यात्रा तुमची वीरभद्राची पार पाडू आम्ही.
तो प्रकार होता, तुम्ही पण टेंडर भरताय आणि बाहेरचं देखील टेंडर भरताय, आता टेंडर माघार घेण्याची देखील तारीख निघून गेली, मात्र आता एक वेगळाच वाद या ठिकाणी समोर आला. नेमकं काय प्रकार होता आणि काय घडलं त्या ठिकाणी?
वीर राहता येथे वीरभद्र यात्रेनिमित्त सर्व गो गोरगरीब व मोठे व्यापारी राडगाडगा पाळण्याचे टेंडर राहत्यामध्ये यात्रेनिमित्त भरत असत्या. त्यानिमित्ताने मागच्या आठवड्यामध्ये टेंडरची मुदत संपली. मुदत संपल्यानंतर अ, नऊ दहा जण व्यापारी या माझ्याकडं आले आणि राहत्यामध्ये टेंडर तुमच्या नावाने घेऊन आम्हा सर्वांना कमी पैशामध्ये टेंडर मिळवून द्या असं मला स विनंती केली. म्हणून मी माझ्या नावाने राहता नगरपालिकेमध्ये मागच्या आठवड्यामध्ये टेंडर भरले. परंतु राहत्याचे माजी नगराध्यक्ष यांचे पती राजेंद्र पिपाडा यांनी श्रीरामपूरच्या एका छोट्या व्यापाऱ्याला हाताशी धरून त्याला टेंडर भ बळजबरीने भरायला लावले व त्याच्याकडं मुळंच पूर्ण साहित्य नसल्यामुळे तो एकटा राहत्याची वीरभद्र यात्रा करू शकत नाही. म्हणून तो माझ्याकडं आला आणि मला सांगितलं की मी एकटा हे वीरभद्र मंदिराचे टेंडर घेऊ शकत नाही, यात्रेचं टेंडर घेऊ शकत नाही. तर मग म्हटलं तुला जे वाटतं ते कर. मग तो रा स्व इच्छेने नगरपालिकेत जाऊन त्यांनी अर्ज दिला का माझ्याकडं पुरेसं सामान नसल्यामुळे मी हे टेंडर परत घेत आहे आणि बाकीचे सर्व छोटे मोठे व्यापारी राडगडग्या पाळण्यावाले यांना आम्ही बसून एकत्रितपणे आम्हाला ही यात्रा करावं लागेल असा त्यांचा निर्णय झाला आणि त्यांनी तो मला येऊन सांगितला. म्हणून मी त्यांना म्हटलो का तुम्ही सर्वजण एकत्र येऊन राहत्याची वीरभद्र यात्रा ही व्यवस्थित पार पाडा अशी मी त्यांना विनंती केली आणि सांगितलं. त्यानंतर आज सकाळी राजेंद्र पिपाडा यांनी श्रीरामपूर येथील जो छोटा व्यापारी होता, गरीब व्यापारी, ज्याच्या नावाने टेंडर भरलेलं होतं, त्याला बोलून घेतलं, त्याच्या ऑफिसला बोलून घेतलं व त्याच्याकडून कोऱ्या कागदावर सही घेऊन खोटा अर्ज तयार करून तो नगरपालिकेमध्ये इन्व्हर्ट करून घेतला. मला त्या व्यक्तीने तिथून बाहेर आल्यानंतर सांगितले का त्यांनी असा असा अर्ज तुमच्या नावाने का बुवा तुम्ही मला दम दिला म्हणून मी टेंडर पाठीमागं घेतलं असं त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं भाऊ, तर मला काय त्याच्यातली कल्पना नाही, तुम्ही बघून घ्या. मग आता तो माझ्याकडे आला आणि तो मला त्यांनी सर्व सविस्तर सांगितलं का मला कशा पद्धतीने त्यांनी दमबाजी केली आणि बळजबरीने टेंडर भरायला लावले. मी त्यांना सांगितले, वारंवार सांगितले की माझ्याकडे पूर्ण सामान नसल्यामुळं आम्हाला एकत्रितपणेच हे टेंडर भरावं लागेल आणि एकत्रितपणे ती राहत्याची यात्रा करावी लागेल. आता राहता आता असा प्रश्न तयार झालेला आहे का राहत्याची वीरभद्र यात्रा ही होईल का नाही हा सर्वात मोठा प्रश्न आहे.
जाणून बुजून या ठिकाणी तुम्हाला टार्गेट करण्याचं काम किंवा राहत्यातला ग्रामस्थांना हे टेंडर मिळवून द्यायचं नाही असा काहीतरी प्रकार घडतोय तुमच्यासोबत.
तसं पाहिलं तर राहता ग्रामस्थांच्या वतीने, वीरभद्राच्या वतीने आम्ही हा टेंडर माझ्या नावाने मी भरत असतो. परंतु मला काही अडचण नाही, कमी पैशात जर टेंडर कुणालाही मिळालं तर त्यांचा फायदा झाला पाहिजे आणि कुठंतरी एक छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांचं माझ्यासारख्याचं तोंड दाबायचं काम आणि मला दाबण्याचं काम, प्रेशराईज करण्याचं काम या पद्धतीने राहत्यामध्ये चालू झालेलं आहे.
काय नेमकं आता तुमची यापुढे काय भूमिका असणार आहे? जर तुम्हाला अ, अशा प्रकारे जर दमबाजीपणा होत असेल तर नेमकं तुमची पुढची काय भूमिका असणार आहे?
मी सर्वसामान्यांसाठी लढत राहणार. या गोरगरीब व्यापाऱ्यांसाठी मी फटाकडा गणपती राखी असोसिएशन आहे, आमची युनियन आहे. त्या युनियनमध्ये भरपूर छोटे गोरगरीब व्यापारी आहेत. त्यांचे दर दरवर्षी आपण व्यवस्थितपणे राहत्यामध्ये व्यापार करण्यासाठी त्यांना मुबलक जागा उपलब्ध करून देण्यात व कमी पैशात जागा उपलब्ध करून देत असतो. परंतु हा लढा आम्ही थांबवणार नाही आणि राहत्याची वीरभद्र यात्रा हिला गालबोट लावण्याचं काम हे साकोरीवरून चालू झालेलं आहे. त्याला कुठेही आम्ही घाबरणार नाही आणि राहता राहत्यातील सर्व लोक सुज्ञ आहेत व सर्वांना हे कळत आहे का राहता वीरभद्र यात्रेला गालबोट लावण्याचं काम हे कोण करत आहे.